नमस्कार, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवूया पातळ पोह्यांचा चिवडा. खूप खमंग आणि झटपट तयार होणारा रेसिपी आहे. खास कर आपण हा चिवडा ना दीपावलीत बनवतो, नाही तर हलका फुलका छोट्याशा भुकेसाठी पण आपण हा रेसिपी काही नवीन नाही, पण चव वेगळं आहे. आमच्याकडे प्रत्येक वेळी वेगवेगळेच करतो. एकदा हा केलेला खूपच आवडलेला सगळ्यांना, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मी इकडे धने जो आहे ना थोडंसं जाडसर कुटून घेतले आहे. पसरट भांडी किंवा बुट्टी घ्यायचा, तर त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतले. सर्वात आधी आपण कुटलेलं धन्याचं वाटण आहे ते घालायचं. आधी घालून ते थोडंसं लालसर भाजून घ्यायचं. म्हणजे आपण चिवडा खातो ना त्यावेळी तोंडात येतात ना खूप छान चव येतो. मग आता बारीक लहान कट करून घेतलेली हिरवी मिरची ह्याच्यामध्ये घालून घेतले. कढीपत्ता आपल्याला चिवडा ना फार दिवस ठेवायचा आहे, पूर्णपणे लालसर किंवा पूर्ण एकदम 80% भाजल्याप्रमाणे आपण ह्या भाजून घ्यायचं असतं. बारीकांना सांगायचं म्हणजे नवीन जे कोणी करतात ना त्यांना हे प्रोसिजर सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. आपण नॉर्मल करतो तर सगळ्यांना माहीत असतं. हिरवी मिरची आणि कढीपत्ताचा त्याचं सगळं मॉइश्चर गेले आहे. आता आलं आणि लसणाचा पेस्ट ह्याच्यामध्ये ठेचून घातले आहे. ते पण थोडंसं पूर्ण लालसर कुरकुरीत झाले पाहिजे तशा प्रकारे तेलामध्ये ह्याच्यात करपून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकले आहे. नंतर मग ह्याच्यामध्ये आता फुटाण्याचे डाळ आणि आपलं शेंगदाण्याचे डाळ आहे ना ते ह्याच्यामध्ये घालून ते पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. चिवडा वगैरे आपण करतो ना ते गॅस एकदम मंद आचेवर ठेवूनच आपण करून घ्यायचं असते, म्हणजे पूर्ण कुरकुरीत सगळे झाले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हळद घालायचं आहे. हळद घातले की थोडंसं परतून घेतले, मग आपण चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घातले आहे. तर मी इकडे 2 दिवस उन्हात ठेवलेले पातळ पोहे घातले आहे. जर आपल्याला नॉर्मल दिवसात करायचं असेल तर सर्वात आधी हे भाजून घ्यायचं, नाहीतर उन्हाळ्यामध्ये केलं असलं तर काही भाजायचं गरज नसते. एकदम 2 दिवस उन्हामध्ये ठेवले की कुरकुरीत होतात. मग आता ह्याच्यामध्ये घातले, सगळे मिक्स करून घेतले आणि आपलं नॉर्मल चुनमुरे आहेत ना ते पण कुरकुरीत आहेत, ते पण आता ह्याच्यामध्ये घातले आहे. चुरमुरे घातल्यामुळे काय होते म्हणजे आपल्याला ते एकदम मऊसूत होते ना, म्हणजे चिकटून बसतात, तसं बसत नाहीत, एकदम मोकळे मोकळे होतात. म्हणजे आपलं भात कसं मोकळं तयार होते ना तशा प्रकारे मोकळं तयार होतात. ते पण घालून छान असं मिक्स करून घेतले. हे बघा आपले चिवडा तयार आहे. सगळे सामग्री मी आधीच घातल्यामुळे काहीही घालायचं गरज नाही. तर आपल्याला आमचूर पावडर घालायचं असेल तर घालू शकता, मी इकडे वापरले नाही, घालायला लागणार नाही. हे बघा छान मस्त आपलं चिवडा तयार आहे. हा चिवड्याचा रेसिपी आपल्याला कसं वाटलं, आवडलं तर आवडलं म्हणून सांगा, नाही तर नाही. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.